नमस्कार मंडळी, welcome to Fitness Full On Now. या ब्लॉगद्वारे मी माझ्या फिटनेसचा प्रवास जसच्या तसा तुमच्यासमोर सादर करणार आहे. आणि सर्वप्रथम माझा विषय आहे ब्रेकफास्ट. तर मी ब्रेकफास्टमध्ये काय खातो याबद्दल या व्हिडिओमध्ये मी कल्पना देणार आहे.
सर्वप्रथम आपण ब्रेकफास्टसाठी काकडी कट केलेली आहे. काकडी शरीर हायड्रेटेड ठेवते, पचन सुधारते आणि वजन नियंत्रणात सुद्धा मदत करते. त्यानंतर आपण ब्रेकफास्टसाठी ब्ल्यूबेरीज घेतल्यात. ब्ल्यूबेरी ह्या अँटीऑक्सिडंट आणि विटॅमिन्सने भरलेली असतात. ही आहे माझी आवडती मिल्क कॉफी, परंतु हे जे मिल्क यूज केलेलं आहे ते आहे ऑलमंड मिल्क, जे लो कॅलरी असतं, इक्वली क्रीमी स्ट्रक्चर देतं आणि माझे टेस्ट बड सॅटिस्फाय करण्यामध्ये मदत करतं. मी टोटल सात अंडे खातो, त्यातल्या फक्त तीन अंड्यांचा पिवळा पार्ट आणि हे कॉम्बो मला बत्तीस ग्रॅम प्रोटीन देऊन जातं.
तर मंडळी, मी माझ्या ब्रेकफास्टमध्ये प्रोटीन्सला सगळ्यात जास्त इम्पॉर्टन्स दिलं आहे. त्याचप्रमाणे अँटीऑक्सिडंट, मल्टीव्हिटॅमिन आणि हायड्रेशन यासाठीही काही गोष्टी समावेश केलेला आहे. ऑलमंड मिल्क मी फक्त माझ्या टेस्टबडसाठी घेतो. बेटर आहे की तुम्ही ब्लॅक कॉफी घ्या, ब्लॅक टी घ्या, ग्रीन टी घ्या. जर तुम्हालाही माझा हा ब्रेकफास्टचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि कमेंट करा आणि विसरू नका जॉईन करायला फिटनेस फुल ऑन नाव.